की आपली स्वामी आई दत्त आई वटवृक्षाच्या खाली अक्कलकोटमध्ये बसलेली आहे, बाजूला सुंदराबाई आहे, अक्षरशः बाकीचे भक्तगण आहेत. सुंदराबाई असे स्वामींना पंखा घालते आणि त्या सर्व भक्त जणांमध्ये तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही स्वामींचे चरण दाबताय असं तुम्हाला आठवायचंय. एक प्रकारे मानस पूजाच ही आहे आणि तुम्ही स्वामींचे पाय दाबताय आणि स्वामी तुमच्याशी वार्तालाप करतात आणि तुम्ही स्वामींशी बोलताय. तुम्ही तुमच्या मनातल्या सर्व भावना असतील त्या भावना स्वामींना सांगताय आणि त्या भावना सांगताना अक्षरशः तुमच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येतंय आणि स्वामी राया डोक्यावरनं तुमच्या हात फिरवतात. स्वामी म्हणतात, ए बाळा काय घाबरतोयस, मी आहे ना अक्कलकोटचा राजा, मी बसलोय ना इथं, मग तू का घाबरलं पाहिजे? जिथे असते सदैव कमी तिथे उभे असतात साक्षात माझे समर्थ स्वामी. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आजपर्यंत तुमच्या जीवनामध्ये अनेक इच्छा असतील आणि त्या इच्छा तुमच्या जर पूर्ण होत नसल्या तर इच्छा प्राप्तीचा खरा मार्ग सांगेन. जर तुम्हाला वाटतंय की पर्टिक्युलर एखादी वस्तू असेल किंवा पर्टिक्युलर एखादं टार्गेट असेल, एम असेल किंवा ध्येय असेल, जर तुम्हाला ते प्राप्त करायचंय तर निश्चितच त्याच्यामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत असले, सतत अडचणी येत असल्या, शत्रू काहीतरी करत आहेत किंवा कुणी काहीतरी करून पाठवलेलं आहे किंवा काम बिघडवण्याचं काम चालू झालेलं आहे, तर निश्चितच हा मास्टर स्ट्रोक तुम्ही स्वामी नावांचा वापरून पहा. बघा तुमच्या जीवनाची गाडी अगदी सुरळीत चालेल आणि अशी कोणतीच इच्छा नसेल की ती इच्छा तुमची पूर्ण होणार नाहीये. प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ असं कमेंट बॉक्स मध्ये टाका आणि मोठ्याने एकदा माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ बोला. आता स्वामींचा हा व्हिडिओ म्हणजे एक ऊर्जाने भरलेला व्हिडिओ आहे, कारण स्वामींची सेवा ही आपल्या स्वामी सेवकांसाठी अक्षरशः श्वासापेक्षाही मोठी आहे, कारण आपण स्वामींचे दास आहोत. स्वामी आपले मालक आहेत, स्वामी आपल्याला अक्षरशः सांभाळत असतात. स्वामींचं नाव जर आपण मुखामध्ये घेतोय तर एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आपल्या आजूबाजूला फिरत असतात, अंगावर शहारे येतात, अक्षरशः हातावरचे केस अक्षरशः उभे राहतात आणि स्वामी नाव नुसतं ऐकलं तरी डोळ्यामध्ये घळाघळा पाणी येत असतं. ज्यावेळेस आपण स्वामींना विसरतोय तर पहा स्वामी स्वतः आपल्याला आठवण करून देतात. स्वामी आपल्याला दुकानच्या समोर कुठेतरी असलेले दिसतात, एखादी पाटी दिसती की श्री स्वामी समर्थ किराणा स्टोअर किंवा एखादी रिक्षा चाललेली असते, त्या रिक्षावर स्वामींचा फोटो दिसतो. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असं अनेक वेळा तुमच्या जीवनामध्ये झालेलं असेल. कारण मनुष्य म्हटलं की विसरणं हा त्याचा एक गुण आहे. आपण नेहमी सगळ्या पॉझिटिव्ह चांगल्या गोष्टी विसरत असतो, पण दुःख मात्र आपल्याला सतत आठवत असतं. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. जर आता तुम्हाला तुमच्या जीवनातल्या इच्छा पूर्ण करायच्यात तर 3 दिवसामध्ये तुमच्या इच्छा पूर्ण होतील. फक्त स्वामींचा हा दिव्य महामंत्र तुम्ही फक्त रात्री झोपण्यापूर्वी 11 वेळेस बोला. बघा, कठीणातली कठीण इच्छा असेल तीही अगदी 3 दिवसामध्ये पूर्ण होईल. नाही झाली तर बोला सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ. आता स्वामींचं नाव जरी ऐकलं तरी अक्षरशः आपले कान आणि आत्मा मंत्रमुग्ध होऊन जातो. स्वामींच्या नामामध्ये खूप ताकद आहे. स्वामींचं नाव घेतलं तर भूत प्रेत अक्षरशः तडपू लागतात, घाबरू लागतात, पळू लागतात. मग नकारात्मक ऊर्जेने भरलेले लोक असू द्या किंवा निगेटिव्ह एनर्जी असू द्या, स्वामी भक्ताच्या पुढेही आणि मागही त्या येऊ शकत नाहीयेत. कारण चालवणारा अक्षरशः मागे उभा असतो आणि तो आपल्या भक्ताला प्रत्येक संकटामध्ये सांभाळत असतो. अनेक लोक मला भेटतात, अनेक लोक मला कमेंट करतात, अनेक लोक मला कॉल करतात आणि म्हणतात की स्वामींच्या आम्ही 10-10 वर्ष भक्ती करतोय, 15-15 वर्ष भक्ती करतोय, 20-20 वर्ष आम्ही भक्ती करतोय, पण त्या स्वामींनी आम्हाला काही एक दिलं नाहीये. अक्षरशः स्वामी आहेत का नाही हे आता आमचा विश्वासच उडलेला आहे. अक्षरशः आम्ही अनेक लोकांचं पाहून स्वामींची सेवा चालू केली. आम्ही असे व्हिडिओ पाहिले की जे स्वामी सारामृताचे व्हिडिओ होते, 11 स्वामी सारामृतांचे पाठ करा किंवा जे ग्रंथ आहेत तो ग्रंथ घरामध्ये लावा, 108 पारायण करा किंवा 51 पारायण करा, तुमच्या जीवनामध्ये अक्षरशः कशाची कमी पडणार नाहीये. असे खूप व्हिडिओ पाहिले आणि आम्ही सेवाही केल्या, पारायण पूर्ण केली, पण आम्हाला प्रचिती आली नाहीये. अक्षरशः उलट आमचं अगदी वाईटच झालं. अक्षरशः आम्हाला त्यातून मार्गच भेटला नाहीये. अक्षरशः नैराश्य आमच्या हातामध्ये आलं. 11 माळी जप असेल तो जप ही आम्ही डेली करतोय, पण त्याच्यातूनही आम्हाला मार्ग सापडत नाहीये. वारंवार संकट घरावर येतात, आजार पण घरातलं जात नाहीये, दवाखान्यामध्ये कंटिन्यू पैसा चाललेला आहे, मंगल दिवस पाहायचा आमचा दिवसच येत नाहीये. काय करू दादा? आता मी तुम्हाला सांगेन, कोणतीही सेवा करताय त्या सेवेचे लाभ तुम्हाला आज नाहीये पण काही दिवसाने भेटेल. जर तुम्ही आज पेरलेला आहे तर उद्या उगवणार आहे. जर तुम्ही स्वामी सारामृताचे पाठ किंवा पारायण केले असेल त्याचे फळ तुम्हाला निश्चित भेटेल, कुठे ना कुठे तरी भेटेल. अक्षरशः असंही होतं कधी कधी की आपला एखादा मेजर असा ऍक्सिडेंट होणार असतो किंवा एखादं संकट येणार असतं, ते अक्षरशः पायावरच आपलं निभावलं जातं. जर आपण त्या ऍक्सिडेंटमध्ये जर जाणार असलो किंवा आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती जाणार असेल तर स्वामी राया तो ऍक्सिडेंट आपल्या अंगावर घेतात. हे मी माझ्या स्वतःच्या जीवनातला तुम्हाला अनुभव सांगतो. किंवा तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करताय तोही कधी वाया जाणार नाहीये. त्याचेही बेनिफिट तुम्हाला या जन्मामध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल. पण ही सर्व सेवा करताना नक्कीच तुमच्या हातात नैराश्य आलेले असेल तर निश्चितच आज जो मार्ग सांगेन तो मार्ग तुम्ही एकदा करून पहा, बघा तुम्हाला दिव्यत्वाची अनुभूती येईल. आता मी कुणाच्या सेवेला नावं ठेवत नाहीये किंवा मी कुणाला टार्गेटही करत नाहीये, कारण ज्याच्या परीने जो तो स्वामींची सेवा समाजामध्ये पसरवत असतो. आता ज्यांना उत्तम मार्ग भेटत नाहीये त्या लोकांनी निश्चितच दादाकडे या, दादा तुम्हाला योग्य मार्गदर्शन सांगेल. जर तुम्हाला अनुभव प्रचिती काय असती जर पाहायचं असेल तर आपल्या चॅनलचे व्हिडिओ पहा. बघा अनेक लोकांच्या करणी बाधा असतील, अनेक लोकांचं दारिद्र्य असेल, अनेक लोकांचे जे आर्थिक प्रॉब्लेम होते, अनेक लोकांचं जे मनोरथ होतं त्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह झालेल्या आहेत. जे निगेटिव्ह एनर्जीने भरलेले घर होती ते अक्षरशः पॉझिटिव्ह एनर्जीने भरून गेलेले आहेत. कारण दत्त सेवा कशी करावी हा एकमेव व्हिडिओ असा आहे की या व्हिडिओने महाराष्ट्रातल्या अनेक घरामध्ये अक्षरशः प्रकाश टाकलेला आहे. ही सेवा करून लाखो लोक अक्षरशः आनंदी झालेले आहेत. खोटं वाटतंय तर निश्चितच कमेंट बॉक्स तपासा आणि त्या कमेंट बॉक्समध्ये लोकांचे मनोगत तुम्ही नक्की वाचा, तुम्हाला समजेल की लोक काय सांगतात. अक्षरशः खायचे वांदे होते, करणी भानामती प्रेस बाधा पिच्चासे बाधा यांनी 30-30 40-40 वर्ष त्रस्त होते, घर उद्ध्वस्त झालेली होती. अक्षरशः बाबा असेल, महाराज असेल किंवा दुकान टाकलेली लोक असतील, या लोकांनी अक्षरशः या गरीब लोकांना लुटलेलं होतं आणि त्यातून काही फायदा झालेले नव्हते. पण या दत्त सेवा कशी करावी एका व्हिडिओने त्यांचं अख्खं आयुष्य बदलून टाकलं. म्हणून ते लोक माझ्यावर एवढं प्रेम करतात. निस्वार्थ भावनेने ही सेवा आपण समाजामध्ये देतोय. ही सेवा दादाच्या घरची नाहीये, ही सेवा दत्त गुरूंची आहे, महाराजांची आहे. मी फक्त त्यांचा दास आहे. मी कोण संन्यासी नाहीये, तपस्वी नाहीये.
महान संत नाहीये. म्हणून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की घरी सेवा करत जावा. बघा, यातून आपल्याला खूप अशी प्रचिती येत असते. फक्त मार्ग आपण थोडासा चेंज केला पाहिजे, तरच आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात होईल. तर आता आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचा असा कोणता मंत्र जपायचा आहे की ज्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह गोष्टी होणार आहेत किंवा आपल्या इच्छा प्राप्ती होणार आहेत. तर निश्चितच तुम्हाला सांगेन, झोपण्यापूर्वी पद्मासन घालून बसा, मांडी घालून बसा. बसल्यानंतर दोन्ही डोळे मिटा. दोन्ही डोळे मिटल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध जिथं आज्ञाचक्र असतं बघा इथं, आणि त्या आज्ञाचक्रामध्ये स्वामींचं विराट रूप किंवा स्वामींचं स्वरूप आठवायचंय. असं आठवायचंय की आपली स्वामी आई दत्त आई वटवृक्षाच्या खाली अक्कलकोटमध्ये बसलेली आहे, बाजूला सुंदराबाई आहे, अक्षरशः बाकीचे भक्तगण आहेत. सुंदराबाई असे स्वामींना पंखा घालते आणि त्या सर्व भक्त जणांमध्ये तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही स्वामींचे चरण दाबताय असं तुम्हाला आठवायचंय. एक प्रकारे मानस पूजाच ही आहे आणि तुम्ही स्वामींचे पाय दाबताय आणि स्वामी तुमच्याशी वार्तालाप करतात आणि तुम्ही स्वामींशी बोलताय. तुम्ही तुमच्या मनातल्या सर्व भावना असतील त्या भावना स्वामींना सांगताय आणि त्या भावना सांगताना अक्षरशः तुमच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येतंय आणि स्वामी राया डोक्यावरनं तुमच्या हात फिरवतात. स्वामी म्हणतात, ए बाळा काय घाबरतोयस, मी आहे ना अक्कलकोटचा राजा, मी बसलोय ना इथं, मग तू का घाबरलं पाहिजे? तुझा मालक आहे ना, तू माझा लाडका मुलगा आहे ना, तू माझा दास आहेस ना, मग भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे असं स्वामी तुम्हाला म्हणतात. बघा, अंगावर शहारे आले ना, दादाच्या पण येतात, कारण ही वाणी स्वामींची वाणी आहे. स्वामी जे बोलवतात तेच मी बोलत असतो, स्वामी जे माझ्याकडून करवतात तेच मी तुमच्या पुढे करत असतो. मग आता याच्यात कोणताही मोठेपणा घेण्यासारखी गोष्ट नाहीये, किंतु परंतु आणण्यासारखी गोष्ट नाहीये. अभिमान अहंकार या गोष्टी तर आपल्याकडे नाहीयेत. गेल्या 3.5 वर्षापासून सांगतो, फकीर आहे आणि या फकीराच्या जोळीमध्ये नामाशिवाय काहीच नाही हो, दुसरं काहीच नाहीये. फक्त हे नामाची जोळी घेऊन मी समाजामध्ये फिरत असतो, समाजामध्ये नामाचं महत्व सांगत असतो. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी जशी राम नामाची पताका या संपूर्ण भारतवर्षामध्ये लावलेली आहे, तोच थोडासा या दासाकडून प्रयत्न आहे. दत्त नामाची पताका असेल, स्वामी नामाची पताका असेल, थोडी थोडी आणि घरामध्ये लावण्याचं मी काम करतोय. तर आता तुम्ही ही मानस पूजा केल्यानंतर तुम्ही स्वामींना एक कळकळीची विनंती करायची, तुमची इच्छा तुम्हाला प्राप्त करायची ना तर कळकळीने बोला. मी तर म्हणतो 3 दिवस खूप होतात. जर इच्छा तुमची मनापासून असेल तर 3 तासात ही स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतील. पण असं नसावं की तुम्ही स्वामींना म्हणचाल की स्वामी काही करा, मला काही माहित नाहीये, मला उद्या 1 कोटी रुपये मिळू द्या, मला सट्टा लागू द्या, मला लॉटरी लागू द्या. असल्या गोष्टींच्या नादी लागू नका. तुमच्या प्रारब्धात ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला प्राप्त होणार आहेत. थोडासा उशीर लागेल पण स्वामींवर विश्वास ठेवा. ज्यावेळेस स्वामी देतील ना तर तुम्ही कमी पडचाल घेण्यासाठी, हे दादा ठामपणे सांगतोय. स्वामींनी दिलं तर ते कधीही संपणार नाहीये, पण 2 नंबरनं आलेलं कधी फुकून जाईल तुम्हालाही कळणार नाहीये. म्हणून कष्टाने राहावा, प्रयत्न करा, कष्ट करा, काम करा, कामामध्ये राम हुडका आणि त्या रामाला भजा, स्वामींना भजा आणि त्यांचं नाव अखंड मुखामध्ये राहू द्या. आणि तुम्हाला सांगतो की आज मी जो उपाय किंवा जी सेवा सांगतोय ती खूप अंतःकरणापासून सांगतोय, कारण माझं अंतःकरण तुमच्या अंतःकरणापर्यंत पोचलं पाहिजे. जे शब्द आहेत ते वाणी स्वरूप आहेत, जे शब्द आहेत ज्ञानाचे भंडार आहेत आणि ती ज्ञानाचे भंडार तुम्ही तुमच्या कानामध्ये साठवून ठेवले पाहिजेत. स्वामींचा महिमा आहे तो आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतो आणि तो महिमा तुमच्या जीवनामध्ये सार्थकी यावा हे माझं प्रामाणिकपणे उद्दिष्ट आहे. तर आता तुम्हाला एक काम करायचंय, तुम्ही मानस पूजा केली, डोळे उघडा, डोळे उघडल्यानंतर स्वामींना हात जोडून नमस्कार करा आणि स्वामींना म्हणा, हे स्वामी राया, हे स्वामी आई, हे ब्रह्मा विष्णू महेशा, हे दत्तगुरु, हे दत्त महाराजा, मी तुझा भक्त आहे, मी तुझा दास आहे, मी तुझा बालक आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे. महाराज स्वामी धावा, स्वामी धावा, स्वामी धावा, तुमचं बाळ तुम्हाला हाक मारतंय. माझ्या जीवनामध्ये माझी एक छोटीशी इच्छा आहे, ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाहीये. स्वामी खरं सांगू का, मला कळत नाहीये की माझ्या जीवनामध्ये माझं पूर्वसंचित कर्म खराब होतं का, त्याच्यामुळे माझी इच्छा पूर्ण होत नाहीये का, कुणी काही करतंय, शत्रू आहेत ते काय आडकाठी घालतात का, कुणी काही करून पाठवलेलं आहे का, का माझी वेळच खराब आहे, माझं प्रारब्धच खराब आहे, हे मला माहित नाही. हे तुम्हाला सर्व माहित आहे. पण एक क्षुल्लक इच्छा नक्कीच स्वामी राया तुम्ही पूर्ण करू शकता. तुम्हाला अशक्य असं काहीच नाहीये. अशक्य हे शक्य करतील दत्त नारायण, करतील माझे स्वामी. ही मन भक्तांनी उगच म्हटलेली नाहीये. तुम्ही अनेक भक्तांच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत, अनेक भक्तांना सद्गती दिलेली आहे. तर स्वामी राया, मलाही तुम्ही पदरामध्ये घ्या आणि मला तुमच्या जवळ घ्या आणि माझ्यावर कृपा आशीर्वाद ठेवा. माझ्या घरातल्या प्रत्येक सदस्यावर नक्कीच तुम्ही कृपा आशीर्वाद ठेवा. फक्त एवढं स्वामींना बोला. रोज तुम्हाला सांगतो, 11 वेळेस फक्त स्वामींचा एक मंत्र म्हणायचा आहे. आता तो मंत्र मी तुम्हाला सांगतो झोपण्यापूर्वी. हा मंत्र खूप पॉवरफुल आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हणताय तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडतील, इच्छा तुमच्या पूर्ण होतील. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल. मी तुम्हाला कमेंट बॉक्स मध्येही हा मंत्र टाकतो, तिथूनही तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल. आणि तुम्ही हा मंत्र पाठ करा, बघा आयुष्यभर तुम्हाला काही कमी पडणार नाहीये. तर तो मंत्र आहे श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. अलक निरंजन आदेश. जय महाकाल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.